चांगलं आहे, त्यांच्या वाढदिवसाला आमच्या शुभेच्छा आहेत, निरोगी आयुष्य त्यांना लाभो, चांगलं काम राज्यामध्ये त्यांच्या हातून अजून चांगलं हो. आधीच त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे, ते समोर येतं आहे. तर मी वाढदिवस मी स्वतः घरी करत नाही. तुम्ही बघितलं का माझ्या वाढदिवसाला एखादा पोस्टर बॅनर मी थांबलो आहे, एखादा गुच्छ स्वीकारलेला आहे, मी कधीच करत नाही, पेपरला ॲड देऊ देत नाही. मी वाढदिवस या विषयाच्या विरोधातच आहे. मोठ्या लोकांचे वाढदिवस कसे करतात, पेपरमध्ये पोस्टर बॅनर, तसं मी त्यांचे पोस्टर बॅनर बघितले, कारण ते मोठे नेते आहेत राज्यातले.
त्यावर उत्तर देताना एकनाथ खडसेंनी म्हटलंय की सत्ताधारी जे पक्ष आहेत त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, त्याच्यामुळे त्या अशा पद्धतीने सर्व एकत्र येऊन टीका करतायत. पण टीकेमध्ये पण त्यांचं साम्य दिसत नाही, एक वाक्यातच दिसत नाही.
ते खडसे मोठे नेते आहेत राज्याचे, देशाचे, त्यामुळे आता ते काय म्हणणे मी काय ऐकलेलं नाही. पण आता खडसेबद्दल मी काय बोलावं?
त्यांचा आज वाढदिवस आहे, काय शुभेच्छा?
वाढदिवस आहे त्यांचा आज, वा वा, त्यांना शुभेच्छा. बोर्ड गिर्ड लागले दिसत आहेत मला त्यांचे. चांगलं आहे, त्यांच्या वाढदिवसाला आमच्या शुभेच्छा आहेत, निरोगी आयुष्य त्यांना लाभो, चांगलं काम राज्यामध्ये त्यांच्या हातून अजून चांगलं हो. आधीच त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे, ते समोर येतं आहे, अजूनही चांगलं काम त्यांच्या हातून हो अशी आमची शुभेच्छा आहे त्यांना.
भाऊ, तुम्ही याआधी सोबत होता, तुम्हाला माहित नव्हतं व्यक्त केलं.
नाही नाही, मला वाढदिवस मला म्हणजे खरं म्हणजे मला फार काही असं काही माहीत नसतं. मी वाढदिवस मी स्वतः घरी करत नाही. तुम्ही बघितलं का माझ्या वाढदिवसाला एखादा पोस्टर बॅनर मी थांबलो आहे, एखादा गुच्छ स्वीकारलेला आहे, मी कधीच करत नाही, पेपरला ॲड देऊ देत नाही. मी वाढदिवस या विषयाच्या विरोधातच आहे, त्यामुळे तो माझा मी करत नाही, तर त्यांचं तर काही लक्षात असण्याचं गरज नाही. पण मोठ्या लोकांचे वाढदिवस कसे करतात, पेपरमध्ये पोस्टर बॅनर, तसं मी त्यांचे पोस्टर बॅनर बघितले, कारण ते मोठे नेते आहेत राज्यातले.
या कार्यक्रमामध्ये बाधा येऊ नये म्हणूनच या आंदोलकांवर हा लाठीचार्ज करण्याचे आदेश देण्यात आले असं म्हटलं.
नाही, मला वाटतं मी स्वतः त्या गोष्टीचा साक्षीदार आहे. मी स्वतः तिथल्या सगळ्या कार्यकर्त्यांशी बोललेलो होतो आदल्या दिवशी. <clears throat> कलेक्टरना त्या ठिकाणी म्हटलं होतं, एस पी त्या ठिकाणी होते, जे उपोषण करते त्यांच्याशी मी बोललो. आणि आमचं म्हणणं होतं की बाबा पाच दिवस झाले, तुमची तब्येत खूप खराब आहे, आणि खरं त्यांनी पाणी घेतलेलं नव्हतं, त्यामुळे त्यांच्या जीवाचं काही बरं वाईट होतं एक दोन दिवसामध्ये, ती वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ती त्याच्या जीवाची काळजी शासनाला आहे. एखादा कार्यकर्ता, एखादा माणूस तिथे उपोषण करतो आहे एखाद्या राष्ट्रगोष्टीसाठी आणि त्याचा जीव जातो आहे, मला वाटतं हे शासनाच्या दृष्टीने काही शोभनीय नव्हतं. आणि म्हणून आमचा तीन दिवसापासून आग्रह हाच चालला होता की त्यांनी उपोषण सोडावं, चर्चा करावी आणि त्यातून आपण काहीतरी मार्ग काढू. शेवटी हे शासन आहे की जे आरक्षणाच्या बाजूने उभं राहिलं, आरक्षण त्यांनी आणलं, देवेंद्रजींनी त्यावेळेला ते आणलेलं होतं मुख्यमंत्री असताना, आणि ते टिकवलंही होतं. पण तो दुर्दैवाने का परवाचा विषय असा झाला की मलाही त्या ठिकाणी सकाळी मी त्यांना म्हटलं मी येतो, पण ते म्हणे आधी हातामध्ये आमच्या कागद द्या, मला आमच्या मागण्या मंजूर करा, आणि ते शक्य नव्हतं. आणि म्हणून माझंही जाणं त्या ठिकाणी सकाळी टळलं आणि दुर्दैवाने थोड्या वेळाने दुपारी हा प्रकार त्या ठिकाणी घडला. आणि म्हणून मला असं वाटतं की जालन्याला सरकार आपल्या दारी होणार होतं, इकडे होणार होतं, हा विषय वेगळा आहे. परंतु जर अजून दोन दिवस एक दिवस जर आपण त्याची काळजी घेतली नसती तर मला वाटतं त्या रुग्णाचं जो आपलं जो उपोषण करता आहेत पाटील, त्याच्या जीवाचं बरं वाईट झालं असतं.
मदतीला धावून आले ते पोलीस आता वरतून आदेश असल्याशिवाय असं करूच शकत नाही.
उद्धवजींना काय, उद्धवजींना म्हणून आपण काय केलं? अडीच वर्षाच्या काळात आपण घराच्या बाहेर पाऊल ठेवलं का? लोक मरत असताना तुम्ही काय बघायची भूमिका घेतली? हां, अहो त्यांच्या बॅगा सहाशे रुपयाची बॅग सहा हजार खरेदी करण्याचं काम कोणी केलं? उद्धवजी आपण केलं.
म्हणजे दहा पट किमतीमध्ये ज्या डेड बॉड्या वाहून न्यायच्या पिशव्या आहेत, बॅग आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही एवढं कमिशन खाल्लं आणि तुम्ही कशाला आता एवढा कळवळा दाखवताय? आपण मुख्यमंत्री असताना एक दिवस कुठे गेला का कुणाकडे? इतक्या घटना घडल्या कधी कोणाकडे ढुंकून पाहिलं का? आणि आज कशाला एवढा आव्हानतायत? आता त्यांचं काही राहिलेलंच नाही. आता काहीतरी उभं करायचं आणि दाखवायचा प्रयत्न ते केवळ प्रयत्न करतायत, मला असं वाटतं यातून.
आल्याचं पाहायला मिळत आहे. ठिकठिकाणी आंदोलनं देखील होत आहेत. विरोधक आता थेट गृहमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी करतात.
रोहित पवारांनी पण आज इथे जळगावात मागणी केली आहे फडणवीसांनी राजीनामा द्यावा.
नाही, विरोधक विरोधक काय म्हणता हा विषय वेगळा आहे, परंतु झालेली घटना ही अतिशय दुर्दैवी आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय म्हणाले, माननीय देवेंद्रजी म्हणाले, अजितदादाही म्हणाले. खरं म्हणजे गेल्या चार पाच दिवसापासून हे उपोषण त्यांचं चाललेलं होतं. मी सुद्धा दोन दिवसापासून त्यांच्या संपर्कामध्ये होतो. मी आदल्या दिवशी रात्रीसुद्धा त्यांच्याशी बोललो. मी त्यांना म्हटलं मी आपल्याकडे येतो, कारण पाच दिवसामध्ये त्यांची तब्येत खूप खराब होत चाललेली होती. त्यांचा किडनीचाही त्यांना त्रास आहे, बाकी डिसीज त्यांना आहेत. त्यामुळे डॉक्टरांनी सांगितलं होतं की बाबा एक दोन दिवस जर उपोषण चाललं तर त्यांचा जीवाला धोका होऊ शकतो. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदय जवळपास वीस मिनिट त्यांच्याशी फोनवर त्या दिवशी बोलले होते, दोन दिवस आधी बोललेले होते. मी सुद्धा आदल्या दिवशी रात्री बोललेलो होतो, म्हटलं मी येतो, आपण इथे येऊन चर्चा करू, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांना भेटू. पण त्याच्यामध्ये म्हणजे खरं ते होऊ शकलं नाही दुर्दैवाने. आणि सकाळी ज्यावेळेला पोलीस मग ॲम्ब्युलन्स घेऊन गेले की बाबा तुम्हाला ॲडमिट करावं लागेल, नाही तर तुमच्या जीवाला धोका आहे, असं असताना ते गावकरी त्या ठिकाणचे आहेत, काही बाजूचे शेजारच्या गावातले लोकं होते, त्यांनी त्याला विरोध केला आणि त्यातून पोलिसांवर काही दगडफेक बाटल्याफेक त्या ठिकाणी झाली. पोलीसही काही त्या ठिकाणी आमचे जखमी झालेले आहेत. पण त्यातून जनतेचा रोष एवढा वाढला होता की ते आवरणं कठीण झालं होतं आणि म्हणून पोलिसांनी लाठीमार केला. पण तो इतका बेछूट केला की त्याचं समर्थन कोणी करू शकणार नाही, कोणी करू शकणार नाही. आणि म्हणून त्याच्या चौकशीचे आदेश माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय देवेंद्रजी यांनी तात्काळ त्या ठिकाणी दिलेले आहेत. जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करणार आहे. पण मला वाटतं राजकीय जे आमचे नेते आहेत ते इतक्या तातडीने त्या ठिकाणी जात आहेत. म्हणजे उद्धवजी अडीच वर्ष होते, त्यांच्याकडे तशा घटना घडल्यात, पण त्यावेळेला कधी त्यांनी कोणाची विचारपूस केली नाही. त्यांचं सरकार असताना त्या ठिकाणी मला वाटतं पवार साहेबांच्या वेळी देवेंद्रजींनी काल सांगितलं एकशे दहा गोवारींची हत्या झाली, पण कुणाकडे यांनी ढुंकून बघितलं नाही, त्यावेळेला यांनी राजीनामा दिला नाही. आणि म्हणून आज त्यांना एवढा कळवळा काय येतोय? जे पवार साहेब एकदा म्हणले होते, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, की मराठा समाजाला आरक्षणाची काय गरज आहे, आणि तुम्ही आज एवढा कळवळा घेऊन सगळे गावोगाव जिल्हा जिल्हा फिरतायत, त्यांना जाऊन भेटतायत, दिल्या पाहिजे. जी झाली घटना ती निषेधार्ह आहे, त्याचं समर्थन कोणी करणार नाही, त्याची चौकशी होईल, दोषी अधिकाऱ्यांवर कर्मचाऱ्यांवर कारवाई होईल. परंतु मला वाटतं हे पुतणा मावशीचं प्रेम, हे मगरमच्छ के आसू ज्याला आपण म्हणतो, ते तुम्ही अडू नका, त्याच्यामध्ये राजकारण तरी करू नका. शेवटी मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम कोणी केलं? मागच्या पाच वर्षात देवेंद्रजी मुख्यमंत्री असतानाच ते झालं. इतके वर्षे पन्नास वर्षे तुम्ही राज्य करते, तुम्ही का नाही केलं? आमच्या काळामध्ये हायकोर्टापर्यंत आम्ही ते आरक्षण टिकवलं. सुप्रीम कोर्टात तुमचं सरकारला अडीच वर्ष तुम्ही तिकडे ढुंकून पाहिलं नाही, चांगले सॉलिसिटर त्या ठिकाणी दिले नाहीत.
त्यामुळे सगळी वेळ आली आरक्षण जाण्याची. आणि म्हणून मला असं वाटतं की हे जे चाललेलं आहे हे एक राजकीय त्यांचं ढोंग चाललेलं आहे. आपण सत्तेवर असताना आपण कोणाकडे डुंगून बघायचं नाही, कुठले प्रश्न तडीस लावायचे नाही. आणि आज मात्र मुद्दाम आगीत तेल टोकदा टाकायचं काम हे त्या ठिकाणी करतायत. पण झालेली घटना ही निश्चित निषेधार्ह आहे, त्याचं समर्थन कोणी करणार नाही. या घटनेची चौकशी होईल आणि दोषींवर कारवाई होईल.